वालिवडे, गांधीनगर व रुकडी रेल्वे स्थानकावर एक्सप्रेस गाड्या थांबवण्यासाठी जोरदार व आक्रमकपणे बाजू मांडण्यात आली. मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समितीची बैठक शुक्रवार अठरा जुलै रोजी राजेश वर्मा, विभागीय मुख्य प्रबंधक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. आजचा बैठकीत संपन्न झाली. आजचा बैठकीत पुणे विभागातील सल्लागार समितीचे सदस्य उपस्थित होते. या बैठकीत पुणे विभागातील सदस्याने आपल्या स्टेशनवरील विविध कामासंदर्भात सूचना व तक्रारी दिल्या. कोल्हापूर विभागातील अडचणी सदस्य श्री विश्वनाथ बियाणी यांनी कोल्हापूरमधील स्टेशनवर असणाऱ्या शौचालय, स्टेशन समोर असणारे खड्डे त्याबाबत सविस्तर माहिती, त्याबरोबर गतिशक्ती अमृत भारत योजनेअंतर्गत सुरू असणाऱ्या कामाबद्दल विचारली. संबंधित विभागाकडून डिसेंबरपर्यंत काम पूर्ण होईल अशी माहिती देण्यात आली. सांगली ते कोल्हापूर डेमोने प्रवास करणाऱ्या नोकरदार व व्यापारी वर्गासाठी डेमोमुळे येणाऱ्या अडचणी सविस्तर मांडल्या. कोल्हापूरसाठी दोन नवीन गाड्या देण्यासंदर्भात संबंधित विभागाला सूचना देण्यात आल्या. गांधीनगर व रुकडी रेल्वे स्थानकावर एक्सप्रेस गाड्या थांबवा यासाठी विश्वनाथ बियाणी यांनी जोरदार व आक्रमकपणे बाजू मांडली.